नमस्कार, विरकरवाडीमध्ये मैदान चालू आहे आणि तुम्हाला एक ते वीस हे गट मी तुम्हाला सांगितलेले होते. आता एकवीस गट ते पन्नास गट गटापर्यंत कोणकोणते बैल सेमीसाठी पात्र झालेले आहे बघूया. गट क्रमांक एकवीसमध्ये सुंदर अशी गाडी पळाली, जी गाडी अगोदरच पळाली होती बकासूर या बैलगाडा क्षेत्रातला देव आणि त्याच्यासोबत पळाला विसापूरकरांचा कार्तिक आणि गाडी सेमीसाठी पात्र केली छोट्या ड्रायव्हर कोऱ्हाळेकरांनी. आज बकासूर चांगल्या फॉर्ममध्ये आहे बरं का. गट क्रमांक बावीसचा निकाल आहे. गट क्रमांक बावीसमध्ये सुंदर गाडी प- पळाली सोन्या आणि राजाची गाडी, ड्रायव्हरचं नाव नव्हतं पुकारलेलं. गट क्रमांक तेवीसमध्ये या चटणी भाकरीचा बैल, ज्याला गरिबाचा बैल असं म्हटलं जातं, असा घरणिकीकरांचा सप्तहिंद केसरी राजा आणि राजासोबत पळाला चारशे चाळीस करंट नावाचा बैल आणि गाडीचे ड्रायव्हर होते मुश्रीफ ड्रायव्हर होते. गट क्रमांक चोवीसचा जो निकाल आहे तो चोवीसचा निकाल सामना दिलेला आहे. गट क्रमांक पंचवीसमध्ये सुंदर अशी गाडी पळाली. या गा गटामध्ये वादळ आणि सुंदर ही जोडी सेमीसाठी पात्र झालेली आहे. तसेच गट क्रमांक सव्वीसमध्ये सुंदर अशी गाडी पळाली स्वरा विजय मदने यांच्या नावाने आणि ती गाडी सेमीसाठी पात्र झाली. बैलांची नावे काही पुकारलेली नव्हती, नंतरनं पुकारलेली होती, परंतु मी गटाच्या माहितीसाठी सांगितलं नाही आहे. गट क्रमांक सत्तावीसमध्ये सुंदर गाडी पळाली बहात्तर बहात्तर आमदारची गाडी, चांगलीच गाडी पळाली आणि बहात्तर बहात्तर आमदारसोबत जो बैल होता त्याचं नाव काही पुकारलेलं नव्हतं आणि गाडीचा ड्रायव्हरचं सुद्धा नाव पुकारलेलं नव्हतं. गट क्रमांक अठ्ठावीसचा निकाल पेंडिंगला होता. गट क्रमांक एकोणतीसचा निकाल आहे, सुंदर गाडी सेमीसाठी पात्र झाली आदत किंग सरदारची. तसेच तीसमध्ये सामना निकाल झालेला आहे. गट क्रमांक एकतीसचा जो निकाल आहे तो सुद्धा पेंडिंगला आहे. गट क्रमांक बत्तीसमध्ये सुंदर अशी गाडी पळाली गरुडा आणि फायरची गाडी, सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र झाली. गट क्रमांक तेहतीसचा निकाल आहे, चिंग्या आणि सोन्या ही गाडी सेमीसाठी पात्र झाली. गट क्रमांक चौतीसमध्ये मुरुमकरांचा सुंदर आणि त्याच्यासोबत पळाला माळशिरसला जे मैदान झालं आदतचं, त्या मैदानात जो सम्राटसोबत पळाला छत्रपती संभाजीनगरच्या तो मास्तर बैल, मास्तर आणि मुरुमकरांचा सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र झाली चौतीसमध्ये गटामधून. गट क्रमांक पस्तीसमध्ये सुंदर अशी गाडी पळाली अर्जुन पळाला मथुरा फार्म उर्मिलाताई गायकवाड यांचा, सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र झाली. गट क्रमांक छत्तीसला रॉकीची गाडी सेमीसाठी पात्र झाली बरं का. तसेच गट क्रमांक सदतीसमध्ये हिटलर आणि रॉकी ही जोडी पळाली आणि ती गाडी सेमीसाठी पात्र झाली. तसेच गट क्रमांक अडतीसमध्ये सुंदर अशी गाडी पळाली लक्ष्मणरावची पळाली. लक्षराव लक्ष्मणराव जो आहे तो कचरेवाडीचा बैल आहे. तसेच गट क्रमांक एकोणचाळीस एकोणचाळीसमध्ये रॉकी आणि भोंगाची गाडी पळाली, सुंदर गाडी सेमीसाठी पात्र झाली. तसेच गट क्रमांक चाळीसमध्ये बावऱ्या आणि भोंगा डॉन ही जोडी पळाली, ही जोडी सेमीसाठी पात्र झाली.
गट क्रमांक एक्केचाळमध्ये चिक्या हा बैल पळाला, कारुंडेकरांचा नव्हे हा दुसरा चिक्या आहे, तो सेमीसाठी पात्र झाला. गट क्रमांक बेचाळमध्ये शाहीरची गाडी पळाली, सुंदर गाडी पळाली शाहीरची आणि ओव्हरटॅक खूप छान होता शाहीरचा. शाहीरसोबत जो बैल पळाला होता त्याचं नाव काय पुकारलेलं नव्हतं. तसेच गट क्रमांक त्रेचाळमध्ये सुंदर आणि फौजीची गाडी पळाली आणि ही गाडी पळाली बाळा ड्रायव्हर मांडवेकर यांनी यांनी. तसेच चव्वेचाळचा निकाल आहे. गट क्रमांक चव्वेचाळमधून सुंदर गाडी पळाली शिवा, परंतु त्या गाडीवरती ऑब्जेक्शन घेतलं आणि ती ऑब्जेक्शन घेतल्यानंतर शिवाच्या गाडीला निकाल कॅन्सल केला आणि चव्वेचाळमध्ये सुंदर अशी गाडी पळाली जित्याची, त्या गाडीला एक नंबरचा गट गटामधून एक नंबर तो केला त्या गाडीने. गट क्रमांक पंचेचाळमध्ये हरण्या आणि चित्ताची गाडी सेमीसाठी पात्र झाली बरं का. तसेच गट क्रमांक शेहेचाळमध्ये सुंदर गाडी पळाली साखरवाडीकरांचा बावऱ्या पळाला. सत्तेचाळचा निकाल जो आहे तो पेंडिंगला आहे. गट क्रमांक अठ्ठेचाळचा निकाल आहे, सुंदर गाडी पळाली सायको आणि साहिब्याची गाडी, सुंदर अटी गाडी सेमीसाठी पात्र झाली. गट क्रमांक एकोणपन्नासचा निकाल आहे, माणिक आणि बनशा ही जोडी सेमीसाठी पात्र झाली. गट क्रमांक पन्नासमध्ये सुंदर गाडी पळाली आदत किंग, परंतु त्याचं नाव नव्हतं पुकारलं, आदत किंग एवढं सांगितलं. गाडीचे ड्रायव्हर होते विकास ड्रायव्हर. हे होते तुम्हाला मी सांगितले एकवीस ते पन्नास पर्यंत कोणकोणती बैल सेमीसाठी पात्र झाली. आता नक्कीच या टोटल मैदानामध्ये चौऱ्याहत्तर गट प पळत आहेत आणि अजून चोवीस गट पळायचे बाकी आहेत. बघूया कोण काय कमाल करेल ते. व्हिडिओ जर आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.